छत्रपतींच्या स्मारकाबाबतची उभाठा शिवसेनेची याचिका न्यायालयानं फेटाळली भाजपतर्फे फटाक्यांची आतिषबाजी करीत करण्यात आला जोरदार जल्लोष धुळे शहरातील मनोहर चित्रपट गृहाजवळ सुरू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला उभाठा शिवसेनेच्या नेत्यांनी विरोध करत माजी आमदार अनिल गोटे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती धुळे न्यायालयानं निर्णय देतानाही याचिका फेटाळून लावली अखेर सत्याचा विजय झाला असं म्हणत भारतीय जनता पक्षातर्फे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत जल्लोष करण्यात आला यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की मी आमदार झाल्यापासून धुळे शहरात सुरू असलेल्या विकास कामांना विरोध करण्याचे खास करून छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला विरोधाचे कारस्थान करत धुळ्यातील उभाट्या शिवसेनेच्या नेत्यांनी आणि माजी आमदार अनिल गोटे यांनी न्यायालयात याचिका दाखवली केली मात्र मेहरबान धुळे न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळल्यानं त्यांना सनसनीत चपराक बसली आहे यामुळे आता रयतेचे राजे असलेल्या छत्रपतींचे स्मारक मोठ्या उत्साहानं दिमागदारपणे भव्य स्वरूपात पूर्ण होईल उबाठाच्या नेत्यांनी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला त्यांना आता जनता जनताच उत्तर देईल विरोधकांना आणखी कुठे जायचं असेल तर खुशाल जावे असा आमन आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी केला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो मानाचा मुद्रा या महाराष्ट्राच्या राजांना आज मेहरबान न्यायालयाने या ठिकाणी जे उबाटा सैनेचे काही नेते या स्मारकाच्या विरोधात कोर्टात गेले होते त्यांचे आरोप होते का या ठिकाणी आम्ही म्हणजे वैयक्तिक मी या ठिकाणी माझं ऑफिस करणार आहे परंतु माझे स्वतःचे तीन चार ऑफिस आहे मला अजून ऑफिसची गरज नाही मी आजपर्यंत या शहराचा सालदार झाल्यानंतर फक्त कोणी नेते मंडळी असले आले असतील तेव्हाच रेस्ट हाऊसमध्ये गेलेलो आहे कधीच रेस्ट हाऊसमध्ये मी मिटिंगा घेत नाही कधी रेस्ट हाऊसमध्ये सुद्धा जाऊन बसत नाही तर मी छत्रपतींच्या या स्मारकाच्या नावाने माझं कार्यालय त्या ठिकाणी बांधेल असं नीच कृत्य मी माझ्या उभ्या आयुष्यात लोकांसारखं करू शकत नाही दुसरं नंतर एक आरोप करण्यात आला ही जागा खासगी आहे ही बाजूची जागा जी मनो थिएटरवाल्यांची या जागेचा संदर्भ या जागेला देण्यात आला ते सुद्धा त्यांना माहिती नाही ते सुद्धा ते त्या ठिकाणी उभाटा सैन्याने खोटं बोलले आणि कोर्टात गेले युक्तिवाद स्वतः केला मला हे समजत नाही का या शहरात स्वतःच्या पद अधिकाऱ्यांच्या पासून तर प्रत्येकाचे किती अतिक्रमण असतील ते अतिक्रमणाच्या विरोधात कधी जुवाटा सेनेने आवाज काढला नाही परंतु छत्रपतीच्या स्मारकाला जे कायदेशीर आहे त्याला अतिक्रमण दाखवावं रहदारीला अर्थ या ठिकाणी याच्या पहिले सुद्धा असा चबुतरा होता या ठिकाणी मावळ्यांचं प्रतीक होत इथून रस्ता होता आणि तो रस्ता असं जेव्हा राऊंड मारायचे तर समोरच्या गाडीला दिसायचं नाही भरपूर ऍक्सिडेंट व्हायचे आपण हा चबूतरा बनवल्यानंतर खालून आपण पूर्ण रस्ता सोडलेला आहे त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं सा, साधं वॉचमनचं सुद्धा कार्यालय नाही तर अशा विविध प्रकारचे आरोप करून कोर्टात जाऊन आणि नाक विकास कामाला छत्रपतींना कुठेतरी विरोध करायचा प्रयत्न झाला परंतु आज कोर्टाने त्यांची याचिका खारिज केली आणि आज या ठिकाणी जनतेचे आपले सर्वांचे रहित्यांचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मारक मोठ्या उत्साहाने आणि दिमागदारपणे या ठिकाणी अतिशय भव्य असा स्वरूपाचं या ठिकाणी आपण उभारणार आहोत भरपूर कामं या शहरात आपले चालू आहेत भरपूर कामांना अर्थ आणायचा प्रयत्न करते परंतु या पूर्ण प्रक्रियेत मी एकही एक शब्द कधीच बोललो नाही मी कुठलीच प्रेस घेतली नाही परंतु या स्मारकाच्या विषयावर उभाटा कथाकथित नेते त्यांनी चार चार पाच पाच प्रेस घेतल्या जनतेची दिशाभूल करायचा प्रयत्न केला परंतु कोर्ट मॅटर असताना त्यांनी प्रेस घेणं आणि जनतेला काहीतरी वेगळंच सांगणं परंतु मी एक स्टेटमेंट सुद्धा त्या काळात दिला नाही आणि आत्ताही माझं काहीच म्हणणं नाही त्यांना अजून कुठं जायचं असेल त्यांनी जावं विकासाचे काम थांबवावे जनता